प्रभाग क्रमांक 15, रमामाता नगर, धनंजय प्राथमिक शाळेसमोर, सांगली. सांगली महानगरपालिकेचे आयुक्त यांनी सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणाऱ्यांना रोखण्यासाठी "येथे कचरा टाकु नये" असा मोठा फलक लावण्याचे आदेश दिले होते. या आदेशाचे पालन व्हावे, परिसर स्वच्छ राहावा हाच हेतू होता. मात्र दुर्दैवाने त्या फलकाचा नागरिकांकडून बोजवा उपहास, अपमान झाला. प्रशासनाचे आदेश धाब्यावर, आरोग्य विभाग झोपेत. फलक लावून कर्तव्य पूर्ण होत नाही, अंमलबजावणी आणि देखरेख व्हावीच, प्रश्न उपस्थित होते. फलक स्मृती असूनही कचरा का टाकला जातो? जबाबदार विभागाने कारवाई का केली नाही? फक्त सूचना पुरेशा आहेत का? नागरिकांचं आरोग्य, परिसराची स्वच्छता आणि शाळेची मुलांचं वातावरण याकडे दुर्लक्ष होत आहे, हे लक्षणीय आहे. मागणी: 1. तात्काळ CCTV बसवावा. 2. कचरा टाकणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करावी. 3. परिसर नियमितपणे साफ ठेवावा. 4. जनजागृती मोहीम राबवावी. स्वच्छ आणि सांगली हे केवळ जबाबदारी नव्हे तर सन्मान आहे. मनोज भिसे, अध्यक्ष, लोकहित मंच, सांगली. मी प्रमोद चिनके, सम्यक मराठी न्यूजसाठी सांगली.